सोलापूर शहरात माव्याचा सुळसुळाट. मावा खाऊन सोलापूरची यंग पिढी होते बरबाद. झोपेत मावा, झोपेतून उठल्यानंतर मावा. माव्याने सोलापूर केलंय घाण. सोलापुरात कॅन्सर पेशंटची संख्या वाढण्याची भीती. सोलापुर में कहां भी जाओ, आपको मिलेगा मावा और बिंदास खावा. सोलापूर शहरात मावा विक्री करणाऱ्या पानटपऱ्यांचा सुळसुळाट वाढला असून स्वस्त आणि चवीला मस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माव्यामुळे सोलापूरची यंग पिढी बरबाद होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. 10 ते 20 रुपयाला मिळणाऱ्या माव्याला तोंडात घालून शहरभर हिंडणाऱ्या तरुणांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून माव्यामुळे सोलापूर शहरात अनेकांना त्याचे व्यसन मोठ्या प्रमाणात लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एकीकडे महाराष्ट्रात गुटखाबंदी असल्याने सोलापुरात चोरी चोरी चुपके चुपके गुटखा विक्री होत आहे, तर दुसरीकडे शरीरास हानिकारक असलेल्या व विक्रीस बंदी असलेल्या गुटख्याला पर्याय म्हणून माव्याची क्रेज शहरात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शहरात कोणत्याही चौकात पानटपरीवर सहज स्वस्त मिळणारा हा विषारी पदार्थ युवा वर्गाच्या पसंतीला उतरला आहे, हे विशेष. सोलापुरातील 14-15 वर्षाच्या मुलांपासून 60-70 वर्षांच्या वयोवृद्धांपर्यंत मावा खाणाऱ्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सुगंधित तंबाखू, चुना, सुपारी व विशिष्ट रसायनाचे पाणी घालून अस्वच्छ ठिकाणी तयार करणारा हा पदार्थ कायद्याने विक्री करणे, साठवणूक करणे बंदी असताना देखील सोलापुरात खुल्लम खुल्ला प्रत्येक चौकात मावा विक्री बिनधास्तपणे सुरू आहे. 10 रुपये 20 रुपयाची पाकिट घेऊन ती तोंडात चघळणारी अनेक तरुण मुले शहरात पाहायला मिळत आहे. खिशात पैसे नसले तरी चालेल, मात्र मावा असलाच पाहिजे अशी एक वृत्ती काही तरुणांमध्ये निर्माण होत आहे.
गिरणगावच्या या सोलापूरमध्ये हाताला काम नसल्यामुळे अनेक तरुण बेकार आहेत. शिक्षणाचा अभाव, गरिबी व मावा खाण्याचा लागलेला एक व्यसन ही सोलापूरची प्रमुख समस्या बनण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सोलापूरच्या प्रत्येक चौकात, पानटपरीत सहज मावा उपलब्ध असून अन्न औषध प्रशासन, पोलीस प्रशासन सोलापुरातून कायमचा मावा बंद करण्यासाठी काय करणार, असा सुज्ञ सवाल सोलापूरचे सुशिक्षित लोक विचारत आहेत. मावा खाणाऱ्यांमध्ये तरुण पिढींचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. मध्यमवर्गीय लोकांबरोबर ज्यांच्याकडे बक्कळ पैसा आहे असे लोक देखील मावा खातात. सोलापुरात मोठ्या प्रमाणात अवैध व विक्रीस बंदी असलेला मावा अनेक पान टपऱ्यांमध्ये बिनधास्तपणे बनवला जातो. त्यामुळे पान टपरीवाले या माव्याच्या धंद्यातून मालामाल होत असून दुसरीकडे मावा खाणारी सोलापूरची तरुण पिढी कॅन्सर सारख्या भयानक आजाराकडे जाण्याची भीती तज्ज्ञ लोक व्यक्त करत आहेत. सोलापुरात अनेक युवकांना कॅन्सरची लागण देखील झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. कॅन्सरच्या उपचारासाठी देखील पैसे नसणारे अनेक तरुण सोलापुरात पाहायला मिळत आहे. माव्याच्या नादी लागून आयुष्य बर्बाद करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून सोलापूरच्या या खुल्लम खुल्ला विकणाऱ्या मावा निर्मिती करणाऱ्या पानटपऱ्या कायमच्या बंद केल्या पाहिजेत, अशी मागणी काही सोलापूरकर करत आहे. सोलापूरच्या युवा पिढीला वाचवण्यासाठी मावा विक्रीवर बनवण्यावर कायमची बंदी घालण्यासाठी कोण उपाययोजना करणार, असा सवाल देखील विचारला जात आहे. सोलापुरात बिनधास्तपणे, उघडपणे बंदी असलेला सुगंधित तंबाखू मिश्रित मावा विकण्याला कोणाचा आशीर्वाद आहे? पान टपरीवाले मावा विकून कसे मालामाल होत आहे? युवा पिढी कशी बर्बाद होत आहे? याची सविस्तर बातमी लोकप्रधान लवकरच देणार आहे. तत्पूर्वी सोलापुरातील मावा हद्दपार करण्यासाठी अनेक सामाजिक संघटना, प्रतिष्ठित व्यक्ती यांची वज्रमूठ बांधून सोलापुरातून युवा पिढीला बर्बाद करणाऱ्या माव्याचा लवकरच लोकप्रधान न्यूज चॅनल बंदोबस्त करणार आहे. तुर्तास आज तरी एवढेच. आगे आगे देखो होता है क्या.